नमस्कार आपण पाहत आहात आदर्श महाराष्ट्र नव्या पोलीस अधीक्षकांचे पोलीस प्रशासनाकडून स्वागत मावळते पोलीस अधीक्षक सोमय मुंडे यांनी जिल्ह्याचे नूतन पोलीस अधीक्षक अमोल तांबे यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले व त्यांना शुभेच्छा दिल्या लातूर जिल्ह्याचे मावळते पोलीस अधीक्षक सोमय मुंडे यांची पुणे येथे बदली झाली आहे लातूर जिल्ह्यात खूप समाधानकारक काम करता आले जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी नागरिक जिल्हा पोलीस दलातील अधिकारी अंमलदारांनी भरपूर सहकार्य केल्याबद्दल त्यांनी आपल्या निरोप समारंभात समाधान व्यक्त केले लातूर जिल्ह्यात खूप चांगला अनुभव मिळाला काही शिकता आले याबद्दल सोमय मुंडे यांनी आवर्जून उल्लेख केला जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयाच्या वतीने नूतन पोलीस अधीक्षकांचे स्वागत व मावळत्या पोलीस अधीक्षकांना निरोपाचा कार्यक्रम पोलीस अधीक्षक कार्यालय मीटिंगच्या हॉलमध्ये झाला अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर अजय देवरे पोलीस उपअधिक्षक गजानन भातलवंडे यांच्यासह लातूर जिल्ह्यातील सर्व उपविभागीय पोलीस अधिकारी आणि प्रभारी पोलीस अधिकारी पोलीस कर्मचारी यावेळी उपस्थित होते लातूरकरांच्या सहकार्यामुळे अनेक चांगले उपक्रम लातूर जिल्ह्यात राबवित आले पोलीस दलातील अधिकारी व कर्मचाऱ्यांनी आपल्याला चांगले सहकार्य दिले जिल्ह्यात कायदा सुव्यवस्था गुन्हेगारी कारवाया यावर वचक ठेवता आला याबद्दल सोन मुंडे यांनी समाधान व्यक्त केले आदर्श महाराष्ट्र न्यूजकरिता उदय मुंडे लातूर अशाच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी पाहत राहा आदर्श महाराष्ट्र न्यूज अशाच ताज्या घडामोडींसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद